हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहात सगळे? चला तर आमच्याकडे ना आता काल रात्री नम्रता आली का नाही, तर तिने येताना काही वस्तू आणलेल्या आहेत ज्या आता डेकोरेशनसाठी वापरायच्या आहेत. तर नम्रताने मस्त हे लाईट्स पण काल आणले, मस्त फोकस लावलेला आहे बाप्पांवरती, एवढं सुंदर आणि छान दिसतंय. आणि फोकस आणलेले पाहून लावल्यानंतर मामा पण खुश झाला. सो खूप छान मस्त एकदम. आणि आता ना थोडीफार तयारी करायची आहे, तर इथून काय काय नमाने आता सांगितलेलं आहे ते करायचं आहे. सो आम्ही आता सगळे मिळून, म्हणजे तीच करेल, मी फक्त असंच, नाही तर मग ओरडा खावा लागेल तिचा. आणि नम्रता आता बघा इथे खाऊन पिऊन स्ट्रॉंग होते, म्हणजे मला ओरडायला तयार. हां, आणि आज मला आई पण सकाळपासून ओरडते. कुठे गेली आई? आई पण मला सकाळपासून ओरडते आज. म्हणजे आज मी काय फक्त ओरडाच खायचंय असं मला वाटतंय. हां? तर इथे पहा, आईने मस्त पुरणपोळी बनवायला घेतली आहे. तर आज ना सत्यनारायणाची पूजा पण करणार आहे घरच्या घरी. आज अशी मी केलेली त्याच प्रकारे होणार आहे पूजा. आणि त्याच्यानंतर बाप्पांचा नैवेद्य.
मुलगी पण ओरडते आणि आई पण ओरडते, म्हणजे दोन जनरेशन ओरडतात.
तर असं सगळं आजचं मस्त आहे. हो,
म्हणजे आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.
गरज आहे, गरज आहे. बघा किशोर, किशोर काम करता करता उठून येऊन बोलतोय. काय बोलला? म्हणते दोन्ही जनरेशन म्हणजे पुढची आणि मागची दोन्ही ओरडतायत, तर मला आता काहीतरी बदलावं लागेल स्वतःला. ठीक आहे, I will try my best.
नहीं रे बाबा, you don't change yourself please.
हां,
जैसे वैसे ही रहो.
अच्छा चला बाबा, लेकीने सांगितलेलं आहे जशी आहे तशी बरी आहे. सो मला काय बदलण्याची गरज नाही आहे. Thank you. <laughs> चला आता मी पण थोडं मस्त तयार वयार होते आणि जरा मी पण मदत करते. काय ते पुरणपोळ्या वगैरे करायच्या आहेत ना त्यासाठी मस्त. आणि आईच्या पुरणपोळ्या तुम्हाला माहिती आहे, तेलपोळ्या असतात एकदम छान. तर मी तुम्हाला दाखवते ते पण कसे करतात.
जमा आई ले बाबू पहिला चहा.
हां, बसले जाशील जरा जरा किशोर आई लेनू ते बस. हां, दिसतू बी नेतले हमारे केकन.
अब का तुम्हारा वही आज हे केलंय ना, टाकलं ना. चहा गरम.
बस.
येस,
आई एक लकड़ी करने को बोला तुझ्या आई छान लागतो.
लगडो मामा. मामा डेकोरेशनमध्ये सहभाग घेत आहेत. हो हो, खूप सुंदर, खूप सुंदर.
आई नाही ना?
नाही मग हे वाला अटकव.
नाही.
नाही.
एकच आंबा लावती.
येस, एक आहे त्याचा जुडवा भाऊ येत आहे.
छान लागतो.
अरे वा, खूप छान, खूप छान.
आई बोलते ह्या लगडांची कारण की आई ती असते, पण आई मध्ये ह्या लगडांची.
हा हा.
ओके,
आई हा कलर छान लागतो.
हे बघा जरा डेकोरेशन वाढवतंय नम्रता आल्यानंतर. आणि कृष्णा पण छान डेकोरेशन करण्यासाठी मदत करतोय.
एंड वाला की नाही?
येस, कोणता? येस, ये अंदर डालो. चला, एकदम परफेक्शन काम करा, थूकपट्टी करू नका. येस, छान. हे एवढं करण्याचं कारण हेच आहे की यांना क्लासला जायचं नाही आहे, तर काहीतरी बहाणे करायचे. आम्ही घरात चांगलं काम केलं, मग आम्ही आज सुट्टी करतो, है ना सिद्धेश? सिद्धेश तर काल झोपूनच गेला, सरळ चादर घेतली आणि झोपून गेला.
आईचा व्हिडिओ वापरते.
हां, चला, आमचे बाप्पा बघा, आज दुसरा दिवस आहे, छान बसलेत.
नाही गाडी का नाही काढणार.
हां, ते बघा, दोघी मिळून आता मस्त आधी भरून घेत आहेत, म्हणजे थोडे भरून झाले ना की त्याच्यानंतर मग फटाफट लाटायला आणि शेकायला होईल. आणि आता आई लाटून देईन आणि मी शेकेन. नंतर मग सारिका थोडं लाटणार, कारण सारिका पण आता शिकली आहे तेलपोळी कशी लाटायची. सारिका काल मेहंदीचा हात लावलाय बघ केसांना.
हो.
थोडे पांढरे केस होते, तिने लाल केले तिथे.
लाल करून टाकले.
हां,
नको समजाय.
परवाच लाल केले, काल नाही केले.
<laughs> मी पण आणून ठेवलंय, मी सगळं मेहंदी वगैरे सगळं, आवळा पावडर सगळंच आणून ठेवलंय, पण काही अजून लावलं नाही आहे.
पण हाऊ जास्ती मेहंदी नाही लागत ती ना ना.
जेवणार का?
हे ते कपडा घालणार तू?
कटला होणार.
चला, आता मी नाश्ता करून घेतला आणि ना इथे यांनी सुरुवात केली आहे ना पुरणपोळी बनवायला. तुझा सारिका तयार हो, मी आता शेकायला घेते.
नाही हो, मॅक्स हे पास ते साडी घालून.
हे बघा, आता हिला म्हणते मी, तू आधी तयार हो, सगळं झाल्यानंतर साडी नेसणार.
नाही, अपूर्व आहे पास. लादी बिदी पुशी का नाही?
हां,
लादी, पोछा, झाडू.
जाओ कर लो फिर, जाओ, जा करून घे.
नाही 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 जा.
चलो.
तुम्ही तयारी का ना हो, मग ही गई.
आणि आई मस्त लाटते.
मम्मी मला खाऊ लागतो. मम्मी.
चला, आता थोडं तयार होते. आणि असा पराक्रम झाला आत्ता की पाय घसरून अशी पडली, पूर्ण गुडघ्याला झालेलं आहे, हाताला पण इथे लागलं आहे.
रोपट मार्केट में जाओ ना. ते
असे नको नको ते पराक्रम माझे चालू असतात.
ना पहिले भी पड़े था ना घर में.
घरी पण एकदा पडलेली मी, तेव्हा तर कोणच नव्हतं घरी. हां, दर्शन होता. आणि ते नाही नाही कलिंगडाचा ज्यूस मस्त घेऊन चाललेली हातात, आणि तो असा पूर्ण गाऊनवर, आणि त्याच्यानंतर ती गाऊन धुवून टाकली बाहेर सुकायला, गायबच झाली आहे.
आई कलिंगडचा ज्यूस वाचवणार
गाऊन पण हरवले, नवीन घेतलेला गाऊन बँगलोर फक्त मी हैदराबादमध्ये घातलेला आहे 2 वेळा बस. अरे पा, थोडंसं फाउंडेशन लावलं आता मी, तर त्याच्यामुळे तेवढं छान वाटतं.
ते पेरू राखी ती खाली आहे ना, मोठं पेरू एक राखी ती
आई चालली आता हे आणायला,
कोणताही नाही.
हार आणायला चालली ती आता. आता लाटून झाले तिचे पुरणपोळी,
ये वाला
ते म्हणजे
हार आणायला चालले.
खाले त्यांना यायची नाही तुला.
चला, सो चला, तयार आहे. आता मी जाते सारिकाकडून थोडी आयब्रो बनवून घेते.
टिकली लगड नमा.
कशी वाटते? नमा नमा.
एकदम मोठा लागत आहे.
येस,
मी लवकर अशी मस्त लागतो यार.
बापरे,
छान, एकदम मस्त वाटते का नाही? हा.
मोठी लागत एकदम नमा.
This is okay.
माझी मोठी बहीण. चला, आता आम्ही आयब्रो करूया.
चला,
खुद को यंग बनाने के चक्कर में मुझे बुड्ढा बना रही है.
मैंने बुड्ढा किधर बोला? I said मोठी बहीण.
ये ह्या ते ये तीन चार आणि ये चार पाच ये ना, ये ह्या आणि ये ह्या.
हाँ, ये वाला चाहिए ना, ये एक ये वाला, ये एक्स्ट्रा खा लेना, ये वाला.
हा,
ये एक काढू ये
अरे, मला तो डेमो पीस बसलेला असतो ना.
हाँ भाई, ये चाहिए ना एक्स्ट्रा एवढाच.
मला असं वाटतं मी डेमो आहे आणि माझ्यावरती एक्सपेरिमेंट चालू आहे.
अच्छा लागतं टिकली mummy.
Model, I am model.
Zero size मस्त लागतो तुझा.
झिरो नाही चाहिए, मोठू છે.
मारुतीच
आई झिरो છે.
नाही, I 00 चे.
हाव लगडी तर 000. I
ते जेवढं झिरो वाढस ना तेवढं बारीक,
अरे, या दोघी काय बोलणार आहेत की आता आयब्रो करणार आहेत?
जेवढं झिरो वाढस ना तेवढं धाकटा धाकटा होत.
हे बघ, आता काय बोलू यांना?
पकडो Okay, पकडो पकडो,
this is 000.
नाही ना.
उलटो उलटो.
एवढी गोळीचे माझे पाय. बद्दल
पहिलाच गोड गोड व्हेज काम ते आता आई दुखायला होती.
एक दासी चुपचाप खड़ी थी. महाराज बोले, तहरा का चाहिए? वो बोली, हमारा तो कुछ ना चाहे, इहे इच्छा मनवा माहे।
खाल्लं नसेल ना घालून.
रिएक्शंस पे रिएक्शंस.
तो नारद को दे दी, हरि भजन का राग दिया। ब्राह्मण को दिया कर्म कांड और सन्यासी को त्याग दिया। वीणा तो नारद को दे दी, हरि भजन का राग दिया। ब्राह्मण को दिया गंगा
चला, आता आमचं घर अजून भरलेलं आहे. मस्त ताई पण आली आहे आणि त्याचबरोबर आमचा सनीने सरप्राईज दिला. ॲक्च्युली नाही येणार म्हणून सांगितलेलं आणि आलाय तो. आम्हा घी घी अभिषेक बनवला आईने इथे आता गणपती बाप्पांचा आणि त्याच्यानंतर कृष्ण भगवान त्यांचा आधी अभिषेक करायचा, त्याच्यानंतर मग ते पूजेला ठेवायचे.
घी घालायचे ना.
सारिका इथे प्रसाद बनवते. का ते हा नाही, अफजल खान के भाव में शिवाजी महाराज.
राजाची आज्ञा झाली. राजाच्या आज्ञेप्रमाणे साधुवाणी आणि त्याचा जावई यांच्याकडील सर्व द्रव्य साधुवाणी व त्याचा जावई येताना काही भंडार मुक्त करून राजाच्या समोर आणले गेले. साधुवाणी व त्याचा जावई यांनी चंद्रकेतू राजाला नमस्कार केला, परंतु झालेल्या शिक्षेमुळे कोणत्याही.
चला, मस्त एकदम छान आरती पण झाली. त्याच्यानंतर मग माझा मित्र येणार होता, तो पण येऊन गेला, सगळ्यांची भेट झाली. आणि बघा सत्यनारायण महाराजांचा प्रसाद किती जणांच्या मुखी गेला, तर असं असतं काही. सो आता ना इथे मावशी घरी गेलेली आहे आणि आम्ही आता सगळे जेवायला बसतोय. मस्त पुरणपोळीचा प्रसाद एन्जॉय करणार आहे. तर चला आधी जेवून घेऊया, त्याच्यानंतर मग मी कंटिन्यू करते.
कोल्ड्रिंक घ्या.
काही नको.
कोल्ड्रिंक नको.
नाही, कोल्ड्रिंक नाहीच पीत.
अरे खूप डोकं टेन्शन आलं. कोल्ड्रिंक
एक आहे त्यांना.
बस बाय.
हो हो
अजून कोण बाकी आहे? चला येतो. हो.
रोज रोज घुमाનું ચાલુ છે રિક્ષામાંથી. રોજ ફિરવાનું ચાલુ છે રિક્ષામાંથી. તે तर हा પાછળથી રોજ ઉઠો, જાઓ ક્લાસ में જાઓ.
का पदर बरोबर असतो.
हो हो हो. चला, आता मी इथे मावशीकडे आलेली आहे. मावशी दुपारी आपल्याकडे आलेली आणि आता आम्ही मावशीकडे आलो, मी, ताई आणि आई मिळून. गणपती सण म्हटल्यानंतर सगळीकडे फिरणं चालू आहे. हां, छान आहे. चिवट बाप्पा मस्तच आहे.
बोला मी आत्ता सकाळी जास्त.
पहा, छान, एकदम मस्तच आहे.
आओ आओ.
टिल्लू. चला, आता थोडा वेळ बसूया इथे आणि त्याच्यानंतर मग निघेल.
काल देखलो तू गणपती राखेल ना, आपणच काढतो जो भागतो जो करतो जो.
काय बोलली आजी?
काढे फोटो काढे यो नको तो.
हा.
फोटो काढतात ते कर.
शोभा.
देखा, हाय बस, हाय.
हॅलो.
हाय कर.
हॅलो.
हाय. ते नको ते काढू. हाय बोल, हाय हाय.
हा आपल्याला ओळखतच नाही कोणाला.
उम्मा दे. उम्मा दे. पुष्पा कर, पुष्पा नाही तर कमी.
चला, निघूया आता. हा आमच्याशी बोलत नाही, आम्ही निघतो आता, है ना?
बैठल आम्ही.
काय झालं की आईवरती राग, दुसऱ्यांचा राग आईवरती काढायचा है ना? चला.
चलो बाय, आम्ही फिरायला जातात.
आणि ही नवीन सून अन्नू. चला चल मावशी. कोणूच आहे नाही, आम्हाला नाही.
ते प्याज तो मिळतात नाही का इनाम?
बाबा. चलो भाभी.
व्हिडिओ में देखे आम्ही देखी का घर में करी सके.
चला पुढे.
रोज काढे.
चालले तर चालले आहे हा गायब की चालले तर संपडे मुझे.
सो चला, आता आमची आरती वगैरे झाली आहे. मस्त इथे पुलाव बनवला आहे, तर आम्ही आता जेवायला घेतो आणि आजचा ब्लॉग पण मी इथे शेवट करते. भेटते पुन्हा येणाऱ्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. सो चला, मस्त राहा सगळ्यांनी आणि गणपती बाप्पाचा फेस्टिवल सगळ्यांनी एन्जॉय करा. Bye bye, good night.
Bye.